नाशिक विभाग शिक्षक विधान परिषद निवडणुकीसाठी maharashtra राज्य शिक्षक परिषदेचे माजी प्रांत अध्यक्ष तथा maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ मुंबई महामंडळाचे सहसचिव तसेच नगर येथील प्रगत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आणि जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष सुनील पंडित यांनी नाशिक विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. नगर जिल्ह्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तसेच तांत्रिक, त्याचप्रमाणे तंत्रनिकेतन आणि ITI संस्थांमधील आणि कायम विना अनुदानित शाळेतील सर्व शिक्षकांनी आपले जे जिव्हाळ्याचे प्रश्न असतात ते मांडण्यासाठी शिक्षण क्षेत्रातील शिक्षकच उमेदवार दिला पाहिजे. तो शिक्षक संघटनेशी सहमत आणि बांधील असला पाहिजे आणि ध्येयशील कार्यशील कार्यकर्ता असला पाहिजे, असे यावेळी बोलताना पंडित यांनी नमूद केले. यावेळी नाशिक विभागाचे महाराष्ट्राचे राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष शरद दळवी, maharashtra राज्य शिक्षक परिषदेचे प्रांत कार्याध्यक्ष प्राचार्य दिलीप आहिरे, maharashtra राज्य शिक्षक परिषदेचे आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिक्षक सेल प्राध्यापक सखारामजी गारुडकर, तसेच maharashtra राज्य शिक्षक परिषदेच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आणि प्रांत कार्यकारी सदस्या सुमन हिरे आणि इतर पाचही जिल्ह्यातून पदाधिकारी उपस्थित होते.
मी पंडित सुनील पांडुरंग विधान परिषदेसाठी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन.
यांचा सर्टिफाईड कॉपी आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.